नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझा सह्याद्री व्ही लाँग या माझ्या यूट्यूब चॅनलवर आल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद करतो प्रथमतः. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो खास शेतकरी बांधवांसाठी होणार आहे आणि ज्यांच्याकडे शेळ्या ती शेळीपालन जे करतात लोक त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ मात्र तुम्ही पूर्ण बघा, तुम्ही जर शेळीपालन करत असाल तर. आजचा खास व्हिडिओ मित्रांनो, माझ्याही घरी शेळी आहे ती, तर आज आमच्या शेळीला कोणता आजार झाला आहे ते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. बघा, माझी शेळी काल संध्याकाळी विली होती. तर विल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळशी बघितलं तर शेळीची कास पूर्ण सुजलेली होती आणि दूध पण कमी येत होतं, एकाच सडावाटात दूध येत होतं. आणि तर हिला हा कोणता आजार झाला बाबाला मी विचारलं, म्हणजे माझ्या वडिलांना, तर तो म्हणून आता हिला दगडी कास झाली, म्हणजे आमच्या इकडे म्हणतात धायरू झाले मित्रांनो, आमच्या गावाकडे म्हणतात धायरू झाले. तर तिला शुद्ध भाषेमध्ये दगडी कास असं म्हणतात ते त्या आजाराला. तर मित्रांनो, याचं कसं दगडी कास झाल्यानंतर जे शेळीचं दूध असते ते कासेमध्ये पूर्ण असं घट्ट होऊन जाते आणि दुधाच्या गाठी बनतात ते कासेमध्ये. तर याच्यावर आपण एक जंगलातला म्हणजे वनस्पतीचा एक औषधी एक वनस्पती आहे, तिचा उपयोग कसा करायचा, तिचं औषध कसं बनवायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आपण आलो आहोत जंगलामध्ये खास तेच औषध घ्यायला. तर ते कोणतं औषध आहे ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे. आपल्या गावाकडचे माणसांना हे औषध परिचित असेल मित्रांनो. तर तुमच्याकडे हे औषध जर असेल, मी तुम्हाला दाखवणार आहे. हे जर ते औषध तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुद्धा हा प्रयोग करून तुमच्या शरीराला असा जर काही प्रॉब्लेम झाला तर हा आजार झाला मित्रांनो दगडी कास. हे दगडी कास म्हणजे शेळीची कास असते ती सुजते आणि शेळीच्या दुधाच्या अशा गाठी होतात, ती कास एकदम दगडासारखी घट्ट होते आणि दूध येणं पण बंद होते. काही काही एका साईडला होते किंवा दोन्ही साईडांना होते कधी कधी. तर असा हा आजार आहे मित्रांनो. तर तो आजार आमच्या शेळीला काल झालेला होता मित्रांनो. काल बाबांनी मला हे औषध सांगितले, म्हणजे माझ्या वडिलांनी. तर आज रात्री ते औषध केलं मी, तर आता सकाळी बघतोय तर शेळीची कास पूर्ण वसरलेले आहे मित्रांनो. तर बघा, आता मी तुम्हाला ते औषध दाखवतो. मी आज परत तेच औषध घ्यायला आलो आहे, रानामध्ये आलो आहे. बघा, माझ्या पाठीमागं हे जंगल आहे मित्रांनो आणि ते औषध हे जंगलामध्ये सापडते बघा. तर मित्रांनो, मी तुम्हाला औषध दाखवून देतो. तुमच्याकडे पण हे औषध जर असेल, म्हणजे हे वनस्पती जर तुमच्याकडे असेल तर तुम्हीसुद्धा हा प्रयोग करू शकता मित्रांनो. याच्याने शेळीची कास लवकरात लवकर बरी होते. आणि मागच्या वेळेस आमच्या शेळीला असंच झालं होतं, त्यावेळेस हे औषध काही माहीत नव्हतं बाबांना. तर मागच्या वेळेस असं झालं तर मग आम्ही डॉक्टरांना बोलवलं होतं. तर डॉक्टरांनी शेळीच्या कासेमध्ये इंजेक्शन मारलं होतं. ते कोणतं औषध होतं मला काही सांगता येणार नाही, पण कासेमध्ये इंजेक्शन मारलं होतं. तरी पण काही शेळीला काही बरं नाही वाटलं. शेळीची कास अक्षरशः तुटून गेली, एकच सड राहिला होता शेळीला. तर मित्रांनो, तर हे औषध तुम्ही नक्की करा. मागच्या वेळेस आमच्या शेळीला परत असं एक वेळ झालं होतं, तर त्या शेळीला केलं होतं, तर त्या शेळीची कास पूर्ण बरी झाली होती. आणि आता ही काल पण या शेळीला मी तुम्हाला दाखवतो ती शेळी. प्रथमतः पण आपण जंगलामध्ये आलेलो आहे ते औषध घ्यायला, ते घेऊ, ते तुम्हाला मी दाखवतो आणि नंतर मग शेळी पण दाखवणार आहे मित्रांनो. आणि शेळीला कसं औषध बनवायचं ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवून देणार आहे. तर तुम्ही मात्र व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आपण औषध बघू. आपण औषध घ्यायला आलो मित्रांनो आणि तुम्हाला मी औषध दाखवून देतो. बघा, इथं जंगलामध्ये ना हे औषध कंद असते मित्रांनो, ते मी तुम्हाला दाखवतो. बघा, इथं समोर आहे बघा, इथं हे औषध आहे मित्रांनो. मी तुम्हाला दाखवतो आता, ते खणूनच दाखवतो डायरेक्ट त्याचा कंद. तर बघू शकता मित्रांनो, हेच ते औषध आहे मित्रांनो. याला आमच्या इकडे म्हणतात कोंबडीची भाजी. तर मित्रांनो हे बघा, हे याचा कंद खणून आपल्या शेळीला औषध बनवायचं आहे आणि ते औषध कसं बनवायचं ते पण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघा. आता आपण मी हा कंद खणून तुम्हाला दाखवतो कसा असतो हे कंद. याला आमच्या इकडे कोंबडीची भाजी असं म्हणतात की ही जी भाजी आहे मित्रांनो, बघा, हिचे जे पानं ती हे कोंबडीची जी आर असते डोक्यावरती तसं असतं ती, त्याच्यामुळे याला कोंबडीची भाजी म्हणतात. आणि ही एक रानभाजी आहे मित्रांनो. तर हिचंच आपल्याला औषध करायचे. ही औषधी वनस्पती पण आहे मित्रांनो. तर आता हिचं ही खणून मी तुम्हाला दाखवणार आहे हिचा कंद कसा असतोय ते. तर मित्रांनो बघा, आता मी हे खणले मित्रांनो, ह्या कोंबडीच्या भाजीचं कंद खणले ते. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे असतात कोंबडीच्या भाजीचं कंद. अशा मुळ्या असतात त्याला, भरपूर मुळ्या असतात हे बघा. आणि हेच कंदांचं औषध करायचे मित्रांनो. तर मित्रांनो ही एक रानभाजी आहे कोंबडीची भाजी. ज्यावेळेस पहिला पाऊस पडतो त्याच्यानंतर 7-8 दिवसामध्ये ही कोंबडीची भाजी उगवायला सुरुवात होते जंगलामध्ये. तर हिचे कवळे पाने असतात त्यावेळेस हिची भाजी केली जाते मित्रांनो. आता हे पानं निबार झालेले ते मित्रांनो, वाळले निबार झाले ते एकदम कडक. तर मित्रांनो आता ह्याच कंदांचा आपण औषध म्हणून उपयोग करणार आहे आणि ते कसं बनवायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला बघू, आता आपण औषध बनवू आणि मग नंतर शेळीला लावायचे आपल्याला. शेळीची कास तशी आता बरी झालेली आहे मित्रांनो. रात्री औषध केला संध्याकाळी आणि आता बरी झालेली आहे. तर परत आपण एक बार शेळीला औषध, थोडीशी सूज आहे अजून कासेला, तर आपण औषध करणार आहे शेळीला परत. तर तुम्ही व्हिडिओ बघा, मी तुम्हाला औषध पण दाखवणार आहे कसं बनवायचं काय ते ते पण सांगणार आहे. तुम्ही मात्र व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, आता जे आपण कोंबडीची भाजीचे कंद आणलेत करून ते इथं पाण्यामध्ये धुवून घेतो घरी. हे पानं नाही घेत, कंदच धुवून घेतो इथं, कारण त्याला माती माखलेली. तर हे कंद मी धुवून घेतो इथं.
तर मित्रांनो बघा, आता हे कंद खणून घेतले ते आपण आणि आता थोडीफार आपल्या शेळीच्या काशीला सूज आहे अजून, तर आपण परत एक बार हे औषध शेळीच्या कासाला लावणार आहे. तर मित्रांनो, असा शेळीला प्रॉब्लेम कशामुळे येतो बघा, आपल्या गोठ्यामध्ये शेळीची लघवी, लेंड्या यांच्यामध्ये जंत निर्माण होत असतात, बॅक्टेरिया निर्माण होत असतात मित्रांनो. आणि ज्यावेळेस शेळी यांच्यावर बसते, लघवीवर या लेंड्यांवर बसते, त्यावेळेस हे बॅक्टेरिया शेळीच्या कासामध्ये दुधा असल्यामुळे, थोडंफार दुधा असते बघा सडांमध्ये, तर हे बॅक्टेरिया लगेच शेळीच्या कासामध्ये प्रवेश करतात. जे शेळीचे सडा असतात मित्रांनो, आणि जिथून दूध येते शेळीचं त्या छिद्रावाटा प्रवेश करतात मित्रांनो. तर शेळीच्या कासामध्ये थोडंफार दूध असलं की लगेच हे बॅक्टेरिया त्याच्यामध्ये, हे जंत त्याच्यामध्ये जात असतात मित्रांनो. तर हे गेल्यानंतर मित्रांनो शेळीची कास सुजत असते मित्रांनो. तर हा आजार आहे मित्रांनो शेळीला, याच्यामुळे शेळीची कास सुजत असते आणि मग शेळीच्या दुधाच्या गाठी बनतात शेळीच्या कासामध्ये. तर मित्रांनो याच्यावर हे एक नैसर्गिक आणि आयुर्वेदिक मित्रांनो वनस्पती चं हे औषध आहे मित्रांनो. आणि हे औषध तुमच्याकडे जर हे झाड असेल, मी तुम्हाला दाखवलं बघा मित्रांनो, तर हे नक्की तुम्ही प्रयोग करा. याच्याने तुमच्या शेळीची कास, जे दगडी कास होते मित्रांनो, आपण म्हणतो धायरू, आपल्या गावाकडे धायरू म्हणतात, तर ते लगेच बरं होतं मित्रांनो. आता हे औषध कसं बनवायचं ते मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार आहे. तर मित्रांनो चला मग आता आपण घरी जाऊ. औषध आपण जे कंद काढलेले ते धुवून घेतलेले ते बघा, हे बघा. तर आता घरी गेल्यानंतर औषध बनवणार आहे आपण आणि शेळीला लावणार आहे. आणि मित्रांनो बघा, तुमच्याकडं जर हे औषध जर असेल मित्रांनो, हे झाड असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा मित्रांनो. खूप असे आमच्या दोन शेळीली असा प्रॉब्लेम आलेला होता, तर दोन्ही शेळ्यांनी असं हे औषध आम्ही केलेले आहे मित्रांनो. तर शेळीच्या कासा पूर्णपणे बरं झालेले ते मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आता आपण औषध बनवणार आहे आणि औषध कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, आपण खलबत्ता घेतलाय, खलबत्ता, आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला आपण ज्यामुळे आणले ते खणून, कंद आणलेत खणून, ते याच्यामध्ये टाकायचे. आणि हे इकडे देऊ ते मिठाचं, आणि मीठ पण टाकायचं त्याच्यामध्ये. इकडं एक चमचा मीठ टाकलंय आपण. थांब ना बाळा. आणि हळद टाकायची आपल्याला त्याच्यात, एक चमचा हळद. आणि ते खलबत्त्यामध्ये आता असं ठेचून घ्यायचं आपल्याला, पातळ करून घ्यायचं. थोडं पाणी पण टाकायचं त्याच्यामध्ये. काय बरं?
तर मित्रांनो, आता आपण फक्त याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलं आहे आणि हे असं ठेसून घ्यायचं. बघा, हे कंद हळद आणि मीठ टाकून ठेसून घ्यायचं आणि ठेचल्यानंतर थोडंसं पाणी पण टाकायचं याच्यामध्ये चांगलं मिक्स व्हायला आणि पेस्ट बनवायची थोडक्यात. आणि मग हीच पेस्ट आपण आपल्या शेळीच्या कासाला लावू शकतो आहे. तर मग पेस्ट बनवल्यानंतर आपलं औषध तयार होते. तर मित्रांनो, आता आपण शेळी सोडू आणि मग शेळीला आपण औषध लावू. तर मित्रांनो, आता पहिल्यांदा आपण बकराला दूध पिवून देऊ. बाहेर शेळी मानले औषध लावण्यासाठी. तर पहिल्यांदा आपण बकराला दूध पिवून देऊ आणि नंतर मग औषध लावू. तर मित्रांनो, हिचं पहिलंच विते म्हणजे पहिलीच डिलिव्हरी मित्रांनो. 3 दिवसाचं हे करडू आहे मित्रांनो, हे बकरू. तर बघा, आज मस्त बकरू पिते. आज दूध आले मित्रांनो. काल जास्त लाल झालेली होती तिची कास. तर मित्रांनो, हे बघा, आता बकरू पिले आणि आपण हे औषध लावू राहिलो शेळीला. पूर्ण सडाली लावून घ्यायचं मित्रांनो, याच्याने काहीच होत नाही. आणि बकरू जरी पिलं ना तरी काही प्रॉब्लेम होत नाही. पण खराट लागत आहे काय काय वेळेस बकरू पित नाही. तर त्याच्यामुळं पहिल्यांदा आपण बकराला पिऊन दिले आणि मग औषध लावू राहिले. तर अशा प्रकारे आपलं हे औषध लावून झालं मित्रांनो असं. तर मित्रांनो, बघू शकताय, आता आपलं औषध लावून झालेलं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर आपल्या जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला भेटूया अशाच एक पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.